काल चंद्रपूरमध्ये मोदींची सभा आणि त्या सभेमध्ये जे नेत्यांमध्ये शांत असे नेते समजले जाणारे समजले जाणारे बरं का सुधीर मुनगंटीवार यांनी जेव्हा भाषण चालू केलं तेव्हा त्यांना संस्कार विसरले. ते त्यांच्यावर कोणते संस्कार आहेत, काय बोलतोय आपण, म्हणजे त्यांच्या भाषणात त्यांनी बहीण भावाच्या नात्याला एवढं वाईट केलं. म्हणजे फक्त काँग्रेसला बदनाम करण्यासाठी तुम्ही बहीण भावाच्या नात्यावर एवढं घाण बोलूच कसं शकता भाऊ? अहो तुम्हाला भाऊ म्हणायची लाज वाटते आम्हाला. कसला भाऊ? बहीण भावाच्या नात्याला तुम्ही फार खाटेवर नेऊन सोडताय बिनकपड्याचा, लाज वाटली पाहिजे. काय बोलताय? आणि ते पण आपले पंतप्रधान ऐकतायत, सगळे नेते बसून स्टेजवर ऐकतायत की हा माणूस बोलतोय काय. अहो भारताचे संस्कार आहेत का हे? सगळ्या समोर बसलेल्या महिलांचे डोळे शर्मेने खाली गेले. तुम्ही करताय काय, बोलताय काय आणि कशासाठी एवढं घाण बोलणं? संस्कार नाही, एवढी एवढी घाणेरच्या घाणेरड्या स्तरावर जाऊन तुम्ही बोलताय फक्त मतांसाठी. कोणती बहीण मत दिलं तुम्हाला भाऊ? कोणती पण बहीण मत देणार नाही. तुम्ही काय करू राहिले तुम्ही स्वतःला विचारा. फक्त मतासाठी काय करू राहिले, काय बोलू राहिले तुम्ही, आणि त्याचा फायदा काय होणार आहे? तुमच्या संस्कारांचा विचार सुशिक्षित माझ्या मुली, सुशिक्षित माझ्या महिला भगिनी विचार करतील की हा माणसाची नियत काय आहे, याच्या डोक्यात किती घाण आहे, घाण. मेंदू पूर्ण तुमचा पछाडलेला आहे या घाणेरड्या विचारांनी. हे त्या भाषणातून दिसतंय. लाज वाटली पाहिजे. बहीण भावाचं, सख्या बहीण भावाचं नातं. ओ सुधीर भाऊ, एवढं नका हो माया बहिणींना बदनाम करू. फक्त काँग्रेसला बदनाम करण्यासाठी आमच्या मुलींना नका हो असं करू. केलं तुम्ही कुठे? मणिपूरला निर्वस्त्र केलं, आता इथे नका करू. चंद्रपूरची निवडणूक हारता ही जाणीव झाली म्हणून तुमचं डोकं बिथरलं, म्हणून तुमचा तोल ढासळला. आमचा कॅन्डिडेट चांगला आहे, महिला भगिनी दिलेली आहे तिथे. हो भाऊ, लाज वाटली पाहिजे हो. समोर बसलेल्या महिलांना काय वाटलं असेल? आज तुमचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होतोय, बायका शिव्या देतात. भाऊ भाऊ नाहीच म्हणायचं तुम्हाला, विकृत विकृत माणूस हेच म्हणलं पाहिजे, कारण का हे विकृत माणूसच बोलू शकतो सख्या बहीण भावांच्या बाबतीमध्ये. प्रत्येक मतदाराच्या घरात सख्खे बहीण भाऊ आहेत. माझा व्हिडिओ बघणारा सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा, जे सुधीर मुनगंटीवार बोललेत सख्या बहीण भावाच्या नात्याबाबत, आणि विचार करा या माणसाला मत द्यायचं का नाही द्यायचं.
असा माणूस आपल्याला पाहिजे का जो एवढ्या लाखोंच्या भीडमध्ये सभेमध्ये एका बहीण भावाच्या नात्याला खराब बोलतो, घाण बोलतो, आगली संस्कार सोडून, संस्कृती भारताची सोडून नीच दर्जावर जाऊन बोलतो? तो भाऊ नाही, ती विकृत प्रवृत्ती आहे. तुम्हाला ताई पाहिजेत का विकृत प्रवृत्ती पाहिजे हे भाषण ऐकल्यावर विचार करा आणि आत्ताच जागे व्हा मतदारांनो, चंद्रपूरच्या आत्ताच जागे व्हा आणि सुधीरजींना त्यांचा घरचा रस्ता दाखवा, नाही तर आपल्या सख्या बहीण भावाचं नातं हा माणूस कायम बदनाम करत राहील आणि ते आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.